श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, येत्या 8 मार्चला फाल्गुन मास कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्रि व्रत आहे. शिवभक्तासाठी एक महान पर्वणी आहे आणि आपल्या माता भगिनीसाठी तर खूप श्रेष्ठ व्रत आहे. त्या दिवशी सकाळी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठावं, स्नान संध्या आटोपल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये पार्थिव शिवलिंग निर्माण करा आणि पूजेची सामुग्री आपण एकत्र करा. त्यात गाईचे दूध, पंचामृत, बेलाची पाने, उसाचा रस, धोत्र्याची फुले, फळ, मिष्टान्न असे जे काही पूजेची सामुग्री असेल ती तुम्ही एकत्र करा आणि नंतर एका आसनावर बसून पंचामृतांनी शिवलिंगाला आपण स्नान घाला. त्यावेळेस अखंड दीपक तुम्ही लावा, रात्रभरी अखंड दीपक लावा, अखंड दीपक चालू ठेवा. आणि ही जी पूजा आहे ही माता भगिनींनी तुम्ही अवश्य करा. तुम्ही काहीही कामना आपल्या भगवंतापुढे, भगवान शिवापुढे आपण मांडा, ती तुमची इच्छा सर्व पूर्ण करेल. कारण यावर्षी खूप महान शिवयोग आणि सर्वार्थ सिद्ध योग बनला असल्यामुळे आपण शिवभगवंताचं आपण पूजन केलं. आणि एक शक्तिशाली मंत्र आहे, या मंत्रांनी आपण जर या सर्वार्थ सिद्ध योगावर आपण शिवाचं पूजन केलं तर आपल्याला खूप लाभ मिळणार आहे. आपल्या माता भगिनींच्या, माणसांच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. मग माणसांची, पुरुषांची बिझनेसची इच्छा असो या नोकरीची इच्छा असो, कष्ट निवारण असो, समस्या असो, सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतील. आणि माता भगिनींनी तर अवश्य हे व्रत करावं, म्हणजे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्ही कोणतीही कामना मांडा भगवंतापुढे, पण हा एक मंत्र आहे, या शक्तिशाली मंत्रांनी आपल्या शिवाचं पूजन करा. तो मंत्र असा आहे, मम इह जन्मनि जन्मांतरे वार्जित सकल पाप क्षयार्थ आयु आरोग्य ऐश्वर्य पुत्र पौत्रादि सकल कामना सिद्धिपूर्वक अंते शिव सायुज्य प्राप्तये शिव रात्रिव्रत सांगता सिद्ध्यर्थ सांब सदाशिव स्मरण करिष्ये. हे आपण अवश्य या मंत्राने त्याचे पूजन करा. षोडशोपचारे भगवंताची पूजा करा.
आणि थोडा वेळ त्या ठिकाणी बसून आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या महामंत्राचा आपण 7 माला जाप करा. त्या दिवशी उपवास धरा, फलाहार उपवास करा आणि खूप श्रद्धापूर्वक माझ्या माता भगिनींनी, पुरुषांनी हा शिवरात्री व्रत, महाशिवरात्री पर्वाचं हे जे व्रत आहे खूप शक्तिशाली, अवश्य करा. भगवंत भगवान शिव आपल्याला आपला सर्व कामना पूर्ण करतील हे मी अवश्य तुम्हाला सांगतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.